नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 1 जुलै 2025. महाराष्ट्रात हळदीला सध्या काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 222 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1394 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,065 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 74 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,300 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,705 रुपये.